पूर्ण कांदाच लावला तुम्ही?
हां, कांदाच आहे.
बरं, पाण्याची परिस्थिती कशी आहे इथं काय?
पाणी काय, लाईट चलत नाही, वीज चलत नाही, इचुकाट्याचं यावं लागतं संध्याकाळी ही.
वडील सांभाळतात त्यांना. बघा, ह्या शेतीसाठी आम्ही आमचं गाव सोडून ह्या गावामध्ये आलो. 1.25 एकर.
आता
हॅलो, आबाकड दे, आबाकड दे, आबाकड. कोणचे पत्रकार माहिती आहेत का?
मुलांनी.
मुलानी मुलानी. हा, ते आलेत शेतात.
बातमी काय?
बातमी घ्यायला आले ते कांद्याची. मग ती तुमचं नाव सांगितलंच त्यांनी, म्हणले हाय ओळख. लावावर फोन म्हणल्यावर आता ऐकायला ते साऊंड ओपन केलाय. हा बोल. हा चालू आहे ते. अगं सकाळी 8ला चालू शेतात झालाय. 8ला चालली येऊन 6ला येईल हो माघारी. बरं थांब, किती चालू आहे त्यांचं मी कर.
उपटा का वाकून उपटा. नमस्कार, Todaysamachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. मी सतत वेगळे विषय, ग्रामीण भागातले विषय, ग्रामीण भागात काय चाललं हे सतत दाखवतोय. मी आता जागजी शिवारात आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे जागजी शिवार येते आणि कोंड रस्त्याच्या मी माझ्या गावाकडे जात असताना डाव्या बाजूला हे दोघं पती पत्नी कांदे उपटत होते. आता कांद्याची काय परिस्थिती आहे सध्या? 70 रुपये 80 रुपये किलो कांदा महागला होता, कांद्याचा भाव वाढला होता. मात्र आता कांद्याचा भाव 16 रुपये 17 रुपये किलो होलसेलने कांदा चालला आहे. बरोबर आहे का? हां.
हां, बरोबर आहे.
त्याच्यामुळं मी आता नेमकं काय परिस्थिती आहे ग्रामीण भागामध्ये ते दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. हे शेतकरी कुटुंब आहे, नवरा बायको दोघंजण इथं कांदे आता शेतामध्ये होते. आपण त्यांची थेट मुलाखत जाणून घेऊया, नेमकं काय परिस्थिती आहे, कशी आहे. तुमचं पूर्ण काय नाव मामा?
भास्कर साधू राऊत, राहणार जागजी, तालुका जिल्हा धाराशिव.
बरं बरं बरं.
मी जागजीवर कोंड रस्त्यावरून बोलतो आहे.
बरं, काय परिस्थिती आहे? किती शेत किती आहे तुम्हाला?
1.25 एकर.
बरं, मुलं किती आहेत?
मुलं एक मुलगा आणि दोन मुले आहेत.
बरं, आता 1.25 एकर शेतावर भागतंय का सगळं?
आता काय काय बघतंय, 15-15 हजार तर लावाय गेले.
हं.
आता ह्याच्यामध्ये आता काय निघल ती निघल.
हं.
सरकार तर असं कळायलं की 40-45 भावून आता 10-15 रुपये भाव आला, कसं भागायचं ते भागू.
हं.
किती रुपये भाव आता? आता होलसेलचा कांदा काय भाव चालू आहे आता बाजार?
आता सध्या 70 आहे, 18 आहे, 20 आहे सध्या आता लातूरचा आजचा भाव, म्हणजे कालचा शनिवारचा.
1.25 एकर पूर्ण कांदाच लावला तुम्ही?
हां, कांदाच आहे.
बरं. पाण्याची परिस्थिती कशी आहे इथं काय?
पाणी काय, लाईट चलत नाही, वीज चलत नाही, इचुकाट्याचं यावं लागतं संध्याकाळी, ही ती भीती वाटती मरणाची, कसं म्हणून यावं काय काय यावं. लहान बाळ लेकरं चालत नाही, व्होल्टेज येत नाही, काय नाही.
लाईट चालत नाही का? पॉवर व्होल्टेज येते का नाही? मग आता कसं काय ह्याचा पीक विमा वगैरे असते का ह्याला काय?
हाय आता सध्या भरला आहे, मग सकाळी देईल तेव्हा खळ, जेव्हा देईल तेव्हा.
कुठे आहेत पोरं शाळेला?
हां, बोरगाव काळ्याला 2 आहेत, एक गावामध्ये आहे.
येणं जाणं करतात का ते?
नाही नाही, तिथंच आहेत.
तिथं कुठे आहेत, कोणाजवळ आहेत?
हां, मामा मामी पशी आहेत.
तुमच्या?
हां, शिकायला.
बरं.
हो.
मग आता ही तर कांद्याचा तर भाव उतरला, मग ह्याचं देणं बिणं काय झालं का नाही?
हां, देणं झालं आहे की 25,000 रुपये देणं झालं आहे. इकडं तिकडं कोण काय झालं बी नाही, काहीच नाही. आता जे होईल ते होईल म्हणून आता काय सांगावं आता पुढलं. आता जे व्यापायचा आपला माल मोप नेऊन टाकावं लागतं त्या ह्याच्यामध्ये व्यापायपाशी आपण न्यायचं तिथं न्यायचं, त्याच्या मनावर काय इकल ती इकल आणि देईल ती देईल. हां,
आता किती दिवस लागतील कांदे काढायला आपल्याला?
आता 15 दिवस लागतील, काय चालू आहे मोटार काढायला, 15 दिवसामध्ये सगळं निघून जाईल. तोपर्यंत किती भाव आहे आता काय माहिती,
खर्च निघेल का कांद्याचा?
काय सांगता येत नाही ती. भावा वय आहे की आता निघाल तर निघून बी जायला लागत, जास्त होईल, काय सांगता येत नाही.
बरं. बघा शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे ग्रामीण भागामध्ये चाललेली, मी तुम्हाला दाखवतोय. कांद्याच्या फडातून थेट आपण शेतकऱ्याची प्रतिक्रिया घेतोय. यांच्या पत्नीसोबत आहेत. काय नाव तुमचं पूर्ण?
राधिका भास्कर राऊत, राहणार जागजी, तालुका उस्मानाबाद, जिल्हा उस्मानाबाद.
बरं.
मला तीन मुलं आहेत, एक मुलगी, दोन मुली एक मुलगा. ती सध्या आता माझ्या माहेरी राहतात बोरगाव काळेमध्ये. माझे आई वडील सांभाळतात त्यांना. बघा, ह्या शेतीसाठी आम्ही आमचं गाव सोडून ह्या गावामध्ये आलो. 1.25 एकर सुद्धा कांदा आहे, त्यामध्ये सुद्धा आमची व्यवस्थित.
तुमचं मूळ गाव कोणतं आहे?
आमचं मूळ गाव जागजीच आहे, पण आम्ही प्रॉपर इथलं जाऊ राहण्यासाठी आम्ही लेकराच्या शाळेसाठी ही ती बोरगाव काळेला जाऊन राहिला होता. पण ह्या शेतीसाठी आम्हाला इथे यायची पाळी आली. येऊन पण आम्ही एवढं मोठं कर्ज काढून ही कांदा लावला. कांदा लावायला 8-10 हजार रुपये गुत्त घेतलं बायकांनी. त्यातून सुद्धा आम्ही लोकांचं कर्ज काढून बी विकत आणून सगळं करून सुद्धा आमची व्यवस्थित कांद्याची निगा झालेली नाही. पाणी व्यवस्थित नाही, व्होल्टेज व्यवस्थित नाही, लाईट सारखी अधूनमधून जाते, त्याचा घोटाळा होतो, सारखा सतत पैसे द्यावे लागतात लोकांचं एवढं मोठं डीपीवाल्यांना.
पैसे कोणाला द्यावे लागतात? काय बरं, काय म्हणते ते?
ते डीपीवाले म्हणतात ना, सर्वजण जे घोटाळा झाला तर सर्वजण द्यावे लागते. ते एकतर कर्ज एवढं मोठं कुठून द्यायचं आम्ही, लेकरं तिकडं आम्ही इथं, एवढं मोठं लोकांचं कर्ज पहिलंच आहे ना, अजून कुणाकुणाचं काढायचं? लोकांचंच कर्ज आम्हाला नील होतंय का नाही ह्या कांद्यावर, ही आम्हाला विचार पडलेत.
किती कर्ज काढलंय?
25-26 हजार रुपये काढलेत. आणखी किती होत आहे? जर कांद्याला भाव आला तर आम्ही लोकांचं नील करू शकतो ना, कांद्याला जर भाव नाही आला तर कसं नील करू शकता? म्हणून आता आम्हाला एवढी परिस्थिती बिकट झाली की आत्महत्या करायची वेळ येणार आहे असं वाटतंय आम्हाला. पण काय करणार, बघू आता पुढं कसं होतंय काय नाही, सरकार भाव वाढवतंय का नाही.
पाण्याची कशी परिस्थिती आहे? पाणी आहे का बोरला? कशीच बोरचं?
पाणी आहे भरपूर, परंतु लाईटीचा घोटाळा होतोय सर.
पावसाळा झाला नाही यावर्षी? पावसाळा
पावसाळा नाही आणि एक पेरलेला कांदा आहे त्यातून आणखी लहान काय राहतोय, मोठा काय राहतोय. आता सध्या तर जी भाव आहे ह्या भावामध्ये आम्ही विकू शकतो, पण पुढं काय सांगू शकते, आणखी भाव वाढतंय न वाढतंय. पुन्हा तर आम्हाला कुळवून नांगरूनच टाकावं लागेल, लोकांचं कसं नील करणार. त्यामुळं आता आम्ही विचारात आहात. त्याच्यामुळं आता काय करावं काय सुधरणा झाले, काय करावं आता. ही सरकार तर असं करायला लागले, एकतर मध्ये निर्यात आयात बंद केली. पहिलं होतं 70-80 हजार, 70 रुपये 80 रुपये किलो भाव होता कांद्याचा, आता तर 15-16वर आले. आता इथून पुढं आणखी कितीवर जातंय का राहतंय का नाही भाव हेच माहिती नाही. आता बघू कसं होतंय काय नाही. सरकार.
तुमचं शिक्षण किती झालं?
माझी 10वी झाली.
माहेर कुठलं आहे तुमचं माहेर?
माहेर जागजे, म्हणलं बोरगाव आहे, काळे बोरगाव.
बघा शेतकऱ्याची काय परिस्थिती दाखवतोय. तुमचा फोन नंबर सांगा की.
76 66 28 96 99.
परत सांगा.
76 66 28 96 99.
बघा, जागजी शिवारामध्ये कांदा लावला होता आणि कांद्याच्या फडातून मी तुम्हाला शेतकऱ्याची प्रतिक्रिया दाखवली. पती पत्नी या ठिकाणी काम करत होते. अक्षरशः शेतकऱ्यावर वाईट वेळ आलेली आहे. शेतामध्ये जे खर्च केलेला आहे तो खर्चसुद्धा निघतो का नाही आता कांद्याचा. पूर्ण 1.25 एकर त्यांनी कांदा लावला आहे, फक्त शेती 1.25 एकर आहे. 3 मुलं आहेत, शिक्षण आहे मुलांचं आणि शेतावरच सगळं. का दुसरा काय व्यवसाय वगैरे काय आहे का?
नाही.
शेतीच आहे फक्त.
बघा, फक्त शेतीवर आता ह्यांचा उदरनिर्वाह कसा भागणार, मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर आता उपस्थित झालेला आहे. मी तुम्हाला सतत ग्रामीण भागामध्ये काय चाललं आहे हे ह्याच्यावर घडामोडीवर नजर टाकण्याचा प्रयत्न करतो. शेतातले असो विषय किंवा गावातले गावखेड्यातले विषय असो, असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट करू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलाणी, जागजी, उस्मानाबाद, धाराशिव.